तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो ना तेव्हा तुमचा विनोदही गांभीर्याने घेतला जातो. हा असतो काळातील फरक. तोंड तर कोणीही चालवत असतं, पण डोकं चालवायला डोकंच लागतं. असे चांगले विचार ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वतःच्या मनासारखं जगायला लागलो की आपण लोकांना मतलबी, स्वार्थी, घमंडी, फुगीर, कामापुरता आहे असंच वाटतं. यात आपला काही दोष नसतो, कारण ज्याची जशी दृष्टी त्याला तशीच वाटते सृष्टी. एखादी व्यक्ती तुम्हाला न मागता स्पष्टीकरण देत असेल तर ती व्यक्ती खोटी नसते, तिला समजून घ्यायला तुम्ही कमी पडत असता. लवकर जाग येणे हे खूप जास्त फायद्याचे आहे. मग ती जाग झोपेतून असो, अहंकारातून असो किंवा आपल्या वागण्याच्या पद्धतीत असो. कमजोर कोणीच नसतं, विषय फक्त वेळेचा असतो. एकट्यालाच लढायचं आहे शेवटपर्यंत. लक्षात ठेवा, सल्ले खूप देणारे आहेत पण साथ देणारे कमी असतात. अनेकांचं वय सारखं असू शकतं, पण सगळ्यांचे अनुभव हे एकसारखे असूच शकत नाही. उन्हाळा येतो चटके देऊन जातो, पावसाळा येतो पाणी देऊन जातो, हिवाळा येतो गारवा देऊन जातो. तसंच आपल्या जीवनात पण सुखदुःख येत असतात. कधी चांगले तर कधी वाईट प्रसंग येत असतात. त्यामुळे घाबरून कधी जायचं नाही आणि हिंमत कधी हारायची नाही. एक दिवस आपण पण नक्कीच यशस्वी असणार आहोत. काही नात्यांना नाव नसतं, तर काही नाती निव्वळ नावापुरतीच असतात. नातं तेच चांगलं असतं ज्याची सुरुवात मनापासून होते, गरजेपासून नाही. या जगामध्ये आपलं कोणीही नाही हे आठवून रडण्यापेक्षा आपण आपल्यासाठी the one आहोत असं समजून जगण्यात मोठी मजा असते. लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून चांगलं वागणार असाल तर लोक चांगलंच म्हणतील याची अपेक्षा सोडा. ज्या ज्या लोकांच्या कामाला तुम्ही याल तेवढेच तुम्हाला चांगलं म्हणतील, ते पण त्यांचं काम होईपर्यंतच. काम झालं की ते आपल्याबद्दल वाईटच बोलणार. म्हणून कोण काय म्हणेल याचा विचार करू नका. आपण आपल्या घरचं खातो, त्यामुळे बाकीच्यांचा विचार करत बसायचं नाही.
आपल्या मनासारखं वागणाऱ्या माणसावर कुणीही प्रेम करतं, पण अवघड असतं त्याच्यावर प्रेम करणं, त्याला समजून घेणं जेव्हा तो आपल्या मनासारखं वागत नसतो. माणूस किती आपला आहे आणि किती आतला आहे हे योग्य वेळ आल्यावरच कळते. आपल्या विरोधात कोणी कितीही असू देत, फक्त आपला जोडीदार आपल्यावर विश्वास ठेवणारा व हिंमत देणारा असला पाहिजे. रोज सकाळी परमेश्वर या पृथ्वीवर सुखदुःखाची नाणी फेकत असतो. ज्याच्या हाती सुखाची नाणी पडतात तो सुखाचा व्यापार करतो, पण दुःखाची नाणी हाती पडूनही जो सुखाचा व्यापार करतो त्यालाच जीवन जगणे म्हणतात. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तसंच जगता यायला पाहिजे आणि ते फक्त आपणच स्वतः करू शकतो. इतरांपेक्षा स्वतःकडून जास्त अपेक्षा करा, कारण इतरांकडून असलेल्या अपेक्षा खूप दुखवतात, तर स्वतःकडून असलेल्या अपेक्षा खूप प्रेरणा देतात आणि आयुष्य जगायला सोपं होतं. जपल्याशिवाय कोणतीच गोष्ट टिकत नसते, मग ते नातं असो किंवा झाड. काळजी नाही घेतलं की झाड सुकून जातं आणि नाती तुटून जातात. साधी सरळ माणसं मूर्ख नसतात, ते फक्त समोरच्याला चांगलं समजत असतात. आनंदात सगळे सामील होतात, दुःखात सामील होणारे खूप कमी असतात. आपल्या भावनांची जिथं कदर केली जात नाही तिथे माणसाने थांबू नये. जिथे आपल्या असण्याला किंमत नाही तिथे माणसाने पुन्हा कधीच जाऊ नये. बदलणारे चेहरे वेळीच ओळखायला शिका. आपलं कोण आणि परकं कोण याची वेळीच खात्री करा, कारण ज्याला आपण आपला हक्काचा माणूस म्हणतो तो नेहमीच आपला असेलच असे नाही. असे सकारात्मक, पॉझिटिव्ह आणि चांगले विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.